नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे तेवीस मे दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, पाहूयात लासलगाव सोलापूर येथे आज कांदा बाजारभाव काय निघालेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे आज दोनशे पन्नास क्विंटल सोळा नगांमधून आवक दाखल झालेली आहे. तर कमीत कमी आज चारशे अकरा रुपयापासून जास्तीत जास्त आज एक हजार सातशे एक्कावन्न रुपयापर्यंत प्रति क्विंटल असा कांद्याला लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर सरासरी कांदा एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव बाजार समिती येथे आज सकाळ सत्रामध्ये विक्री झालेली आहे. जास्तीत जास्त सतराशे ते साडेसतराशे रुपयेपर्यंत लासलगाव येथे कांद्याची आज विक्री झालेली आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मित्रांनो आज कांद्याची आवक काय दाखल झाली पाहूया. सोलापूर मार्केट येथे आज एकशे सत्तर कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. इथे देखील आज कांद्याची आवक ही घटलेली पाहायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, येथे लासलगाव येथील कांदा बाजारभाव, सोलापूर येथील आजची कांद्याची आवक. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.